धाराशिव महोत्सवात सेरेंटिका पदाधिकाऱ्यांचा करण्यात आला सन्मान. जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी केले सन्मानित. धाराशिव जिल्हा पत्रकार संघ यांच्या वतीने दिनांक 13 व 14 सप्टेंबर रोजी धाराशिव महोत्सवाचं आयोजन करण्यात आले होते. विविध सांस्कृतिक आणि साहित्यिक कार्यक्रमाच्या सादरीकरणाद्वारे उपस्थितांनी या महोत्सवाचा आनंद लुटला. महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्याला धाराशिवचे आमदार कैलास पाटील, जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार, उमरगाचे आमदार प्रवीण वीरभद्रय्या स्वामी, धाराशिव जिल्हा परिषदेचे मुख्य अधिकारी मैनाक घोष, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष देविदास पाठक, सचिव रवींद्र केसकर यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. धाराशिव महोत्सवाच्या पहिल्या दिवशी निमंत्रित कवींचे राज्यस्तरीय काव्य संमेलन आयोजित करण्यात आले होते. तर रविवारी दुसऱ्या दिवशी सायंकाळी हरवत चाललेल्या मराठमोळ्या लोककलांचा रांगडा आविष्कार असणाऱ्या भूपाळी ते भैरवी या सांगीतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. महोत्सवाच्या आयोजनासाठी धाराशिव जिल्ह्यात पर्यावरणपूरक हरित ऊर्जा निर्माण करण्याकरिता कार्यान्वित असणाऱ्या सेरेंटिका रिन्युएबल्स यांनी पाठबळ दिले होते. त्यानिमित्ताने जिल्हा पत्रकार संघ आणि प्रशासनाच्या वतीने सदर प्रकल्पाचं असिस्टंट व्हाईस प्रेसिडेंट सुरजित नारायण यांचा जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांच्या शुभ हस्ते सत्कार करून त्यांना सन्मानित करण्यात आले. उपस्थित मान्यवरांपैकी धाराशिव जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी मैनाक घोष, धाराशिवचे आमदार कैलास पाटील, जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार, उमरगाचे आमदार प्रवीण वीरभद्रय्या स्वामी आदी प्रमुख अतिथींनी जिल्हा पत्रकार संघाच्या महोत्सव उपक्रम नियोजनाबद्दल अभिनंदन केले, तसेच आगामी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. धाराशिव जिल्ह्यातून 5 लाख गिगा युनिट्स हरित ऊर्जा निर्मितीसाठी कार्यान्वित असणाऱ्या सेरेंटिका रिन्युएबल्स या प्रतितयश हरित ऊर्जा निर्मिती आस्थापनाच्या कार्यप्रणालीची ओळख होणाऱ्या उद्देशाने माहितीपर चलचित्र माहितीपटाचं उपस्थितांसमोर या महोत्सवात वेळोवेळी सादरीकरण करण्यात आले.